सर, आपण बघतोय की आता पेरणी सुरू झालेली आहे आणि आपल्याकडे बियाणे आणि खतांची कशी परिस्थिती आहे, किती प्रमाणात साठा आपल्याकडे उपलब्ध आहे?
साधारणतः आपल्या जिल्ह्यामध्ये 5.5 लाख हेक्टर कॉटनचं क्षेत्र आहे. सदर कॉटनसाठी, सदर क्षेत्रासाठी 27 लाख पॅकेट आवश्यक आहेत कॉटनचे. तर आपल्याकडे 28 लाख पॅकेट सध्या मार्केटला अवेलेबल झालेले आहेत. सर, तरी शेतकऱ्यांना आव्हान आहे की एका कोणत्याही वाणाचा, विशिष्ट वाणाचा आग्रह न धरता सर्व उत्पादनक्षम ह्याचा वापर करावा.
सर, खतांची स्थिती?
सध्या आपल्याला खरीपसाठी 3,23,000 मेट्रिक टन आवंटन केंद्र सरकारकडून मंजूर असून सध्या 2 लाख टनापेक्षा जास्त खतं आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी खरेदी करताना घाई न करता आपल्या आवश्यकतेनुसार खताचा वापर करावा.
सर, एक असंही बोललं जात आहे की कुठेतरी जळगाव जिल्ह्यात खतांची टंचाई आहे, अशा पद्धतीचे मॅसेज देखील शेतकऱ्यांमध्ये फिरत आहे.
जळगाव जिल्ह्यात मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जळगाव जिल्ह्यामध्ये खतांची कोणती खते, बियाणे आणि कीटकनाशकाची कोणत्याही प्रकारची सध्याची टंचाई नाही व पुढील येणाऱ्या हंगामामध्ये कोणत्याही खतं, कीटकनाशके आणि बियाण्याची टंचाई होणार नाही, अशी सध्याच्या काळी स्थिती आपल्या जिल्ह्याची आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आव्हान आहे की याबद्दल कोणी कोण मेसेज व्हायरल करत असेल किंवा अफवांवर विश्वास ठेवू नये.
सर, आपण त्यासाठी म्हणजे जर शेतकऱ्यांना अशा संदर्भात तक्रार करायची असेल तर काही कक्ष देखील स्थापन केलेला आहे?
माननीय जिल्हाधिकारी महोदय व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्या आपण मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद कृषी विभाग येथे एक शेतकरी कृषी निविष्ठा उपलब्धता व तक्रार निवारण कक्ष स्थापन केलेला आहे. सदर जो कक्ष आहे त्याचा मोबाईल नंबर आहे 7498192221. सदर मोबाईलवरती संपर्क करून अशा इलिगल कृत्य करणाऱ्या किंवा जादा दराने <clears throat> विक्री करणाऱ्या किंवा लिंकिंग करणाऱ्या कृषी केंद्राविषयी आपण जरूर आम्हाला तक्रार करा. आम्ही सदर तक्रारीवरती योग्य ते तात्काळ कारवाई करू.
सर, युरिया जे खत आहे याची सर्वाधिक मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे आणि त्या संदर्भात कुठेतरी कृत्रिम टंचाई निर्माण केली जाते आहे असं देखील बोललं जात आहे.
कृत्रिम टंचाई निर्माण करू कृत्रिम टंचाई सध्याच्या काही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात युरिया हे खत उपलब्ध आहे. त्यामुळे कृत्रिम टंचाईचा विषय उद्भवणार नाही किंवा कोण कृत्रिम टंचाईचा विषय करत असेल अशा व्यक्तीबद्दल आम्हाला गोपनीय माहिती पुरवा, आपण संबंधितांविरोधात कारवाई करू.
सर, आपलं नाव आणि पत्ता.
मी सूरज जगताप, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव.